बातमी आहे नाशिकमधून. वीरशैव लिंगायत समाजाने एकत्रित होऊन देशाच्या विकासात योगदान द्यावे, खासदार डॉक्टर अजित गोपछडे. स्वामीनारायण मंदिर नाशिक येथे महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा नाशिक जिल्हा समितीच्या वतीने भव्य विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी वीरशैव लिंगायत समाजाने भावी पिढीचे उज्ज्वल भवितव्य निर्माण करण्यासाठी संघटित होऊन समर्पित भावनेतून देशाच्या विकासात मोलाचे योगदान द्यावे असे आवाहन केले. त्यांनी बसवेश्वर आर्थिक विकास मंडळ अधिक सक्षम करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि लिंगायत समाजातील बेरोजगारीच्या समस्येवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता व्यक्त केली. विद्यार्थ्यांसाठी प्रमुख महानगरात स्वतंत्र वसतिगृह निर्माण करण्याचाही निर्णय त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापालिका आयुक्त श्री रामदास पाटील सुमठाणकर, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक श्री प्रशांत औटी, उपायुक्त सीमा शुल्क नागपूर श्री ओंकारेश्वर कांचनगिरे, शिप्रा कंपनीचे श्री मल्लिकार्जुन उमदी, प्राध्यापक रमेशजी आवटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थी, पालक, नाशिक जिल्हा समितीचे पदाधिकारी आणि प्रांतिक सदस्य यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
मोकळेपणानं बोलतोय इथे. मी दहावीला मेरिटचा विद्यार्थी होतो, बारावीला मेरिटचा विद्यार्थी होतो. माझी तट्ट्याची शाळा होती. त्या तट्ट्याच्या शाळेला पाठीमागून छिद्र होतं, त्याच्यामधून डुकरं येत जात सगळे होते. मी देखील इंटरव्ह्यूला मधून जाऊन संत्री गोळी खाऊन परत वापस येत होतो. म्हणजे एखाद्या टीचरचं जर समजा आवडलं नाही गणिताचं म्हणलं की फार डोकं दुखाव, पटकन मधून जावं परत यावं. विज्ञानामध्ये चांगले मार्क घेतले म्हणून एमबीबीएस ला लागलो. एमबीबीएस मध्ये विद्यापीठामध्ये पहिला आलो, एमडी ला गोल्ड मेडलिस्ट झालो. पण एमबीबीएस झाल्याच्या नंतर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या कार सेवेला जाऊन बाबरी मस्जिदचा ढाचा खाली पाडून राम मंदिराच्या स्थापनेचं काम करणारा मी कारसेवक आहे. माझ्यामध्ये पहिलेपणापासूनच विद्रोहीपणाचे गुण होते आणि मी जुमानत नव्हतो. माझे वडील रोज मला मारायचे, कारण हे कार्ट काही खरं नाही याचं, हे आपल्या घराण्याचं शंभर टक्के नाव गाडीत घालणार. त्यांना वाटतच नव्हतं हे डॉक्टर होईल म्हणून.
कारण बाबरी मस्जिद जाऊन पाडून आले, एमबीबीएस चांगलं शिकावं, आपलं एमडीचं चांगलं घ्यावं, दवाखाना टाकावं, येड्यासारखं लागलं आर एस एसच्या लोकांच्या मागं. आर एस एसच्या लोकांचे त्यांचे भांडणं झाले, आमच्या पोराला बाबरी मस्जिद पाडायला घेऊन जाता, ते काय बरोबर आहे का तुमचं? खरं आता वडील म्हणल्यानंतर म्हणणारच शेवटी. शेवटपर्यंत त्यांना माहित नव्हतं की मी काय काय करतोय ते. मी सहा डिसेंबरची कारसेवा झाल्यानंतर दादा मी पूर्ण वेळ तीन वर्ष संघाचा प्रचारक म्हणून संभाजीनगर जिल्ह्यात काम केलं. मी त्या काळामध्ये गावामध्ये येऊ देत नव्हते संघाच्या लोकांना. त्या काळामध्ये काँग्रेसची सत्ता होती. त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी संघाचा प्रचारक म्हणून मी काम केलं आणि शिकलो. प्रतिकूल परिस्थितीमध्ये काय करावं लागतं हे शिकलो. त्यामुळे माझे वडील शेतात आत्ताही शेती करतात, माझी आई आत्ताही शेती करते. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेलो नाही. माझी परिस्थिती अजूनही मध्यमवर्गीय आहे. आत्ताही माझ्यावर आणि माझ्या बायकोवर साडेपाच कोटीचं कर्ज आहे. ते कारण काय ते नंतर तिला विचारा, ती माझ्यावर नाराज आहे. तिला वाटलंच नव्हतं आपला नवरा राजकारणी होईल म्हणून. तिला सांगण्यात आलं की हा तुझा नवरा एम डी गोल्ड मेडलिस्ट आहे, एमबीबीएस झालेला आहे. ते सगळे कर्नाटकातले, ती कर्नाटकातली आहे, ते सगळे शोधायला आले. वा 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 म्हणले एमबीबीएस झाला म्हणले पोरगा, एम डी झालेला आहे पोरगा, म्हणजे बेस्ट आहे पोरगा. हिला माहितच नाही मी विद्यार्थी संघटनेचा नेता आहे, मी भाजपमध्ये आर एस एस मध्ये फुल टायमर आहे. बाबरी मस्जिद पाडून आलेला माहित असतं तिने लग्नच केलं नसतं माझ्यासोबत तिने. तर ती ते सगळे सासरवाडीचे आले मला शोधायला.
तुझा बाप राब राब राबतोय, तुझी माय राब राब राबतोय, तुला हे शिकायचं आहे. मी तुम्हाला दोनच उदाहरण देतो. एक उदाहरण देतो की आपल्या समाजातला मुलगा आहे लक्ष्मीकांत कहाळेकर. खोटी गोष्ट नाहीये, तुम्हाला खरी गोष्ट सांगतोय. ठीक आहे, मी काय वक्ता नाही, पेड वक्ता नाही आहे, मी एक समाजातला सामान्य कार्यकर्ता आहे. पूर्वश्रेणीचा एक M P S C pass out अधिकारी. आता मी राजकारणात काम करतो. त्याची आई शिवणकाम करायची, टेलरिंग खेड त्या गावामध्ये. त्या पोरानं कुठलाही क्लास लावायला त्याला काहीच नव्हतं. त्या पोरानं बसल्या बसल्या अभ्यास केला आणि दादा तो नीटमध्ये टॉपला आला बऱ्यापैकी. आणि त्याचा नंबर लागला उल्हास पाटील मेडिकल कॉलेज, कुठलं, जळगावचं. जळगावचे तर आमचे काका आले, रमेश काका. त्याला पैसे भरायला, फीस भरायला तीन लाख वीस हजार फीस होती त्याची. बघा कसं असतं, काही काही लोक सव्वा कोटी लावून मेडिकलला लावतात. आपल्या समाजातली दुसरी बाजू सांगतो मी, जिथं तीन लाख भरायला पैसे नव्हते. प्रजावाणीला एक आपल्या समाजातला पत्रकार होता, त्यांनी छोटीशी बातमी लिहिली की लक्ष्मीकांतला असे सबळ हात मदत करा, तो मेडिकल त्याचं हुकणार. ती बातमी उडत उडत आमच्यापर्यंत आली, तिची आम्ही शहानिशा केली. महाराष्ट्रामध्ये आमच्या अधिकाऱ्यांचे ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप. आमची कुठली रजिस्टर्ड संघटना नाही, आमचं कुठलं चिठ्ठीचा पाठी काही नाही. ती बातमी उचलली आणि मी ग्रुपवर टाकली. त्याला सांगितली की गोष्ट खरी आहे, समाजातला एक मुलगा डॉक्टर होण्यापासून दुरावला जाईल, आपल्याला मदत करणं पडते, एकच दिवस वेळ आहे, बरोबर आहे ना? तर आम्ही त्या दिवशी सकाळी अकराला आम्ही आवाहन केलं, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये त्याच्या खात्यावर आम्ही जमा केले. सांगतोय कशासाठी? ही संवेदनशीलता आहे माणसातली. हे मी एकट्यानं नाही दिलंय, एकशे पस्तीस अधिकाऱ्यांनी त्याला कोणाला हजार दिले, कोणी दोन हजार दिले, कोणी पाच हजार दिले, कोणी दहा हजार दिले. त्याचं हॉस्टेल केलं, त्याची फीज भरली. आता तो उल्हास पाटलाला डॉक्टर लागेल, तो भविष्यात जाऊन समाजाची सेवा करत न करो हा त्याचा भाग आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो मुलीसाठी आवर्जून, मुलींनो लक्षात ठेवा, काळ तुमचा आहे. एमपीएससी युपीएससी मध्ये जे टॉपर येत आहेत ना, नीटमध्ये जेईई मध्ये, ते पोरं येत नाहीयेत, मुली येत आहेत, बरोबर आहे. त्यामुळं आपण इतक्या लवकरही खचायचं नाहीये, आपल्या स्वतःच्या मनगटात बळ पाहिजे. त्या लिंगायत समाजातला माणूस हा उच्च पदापर्यंत, मी तुम्हाला काय सांगितलं, महाराष्ट्रात मंत्री जरी नसले आपले, महाराष्ट्रात आमदार खासदार जरी नसले तर पन्नास टक्के आमदार खासदारांचा कारभार हा वीरशैव लिंगायत समाजाची माणसं चालवतात. चला तुम्ही मंत्रालयात, मी दाखवतो तुम्हाला. अण्णा, काय नांदेडमध्ये परिस्थिती आहे? तुमचे सर्व आमदार खासदाराकडे कोण पी आहे सांगा? सर्व लिंगायत. सांगा लातूरला कोणाची परिस्थिती आहे? मी सांगतो तुम्हाला माणसं. अजित दादाचा कारभार म्हणजे काम बघणारे सर्व लिंगायत अधिकारी आहेत आमचे. काय सांगू अजून तुम्हाला, फॅक्ट आहे का होनराव काका? आमची दर दोन वर्षाला एक वर्षाला आमचं गेट टुगेदर होतं. आम्ही हे काही कुठं शिवबाजी पेपरबाजी करत नाही. तुमच्याही नाशिकमधलं कधी कुणाला काहीही अडचण वाटली शिक्षणातली तर काळ्या रात्री रामदास पाटलाला आठवण करायची, काळ्या रात्री.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.